नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आपल्या शाळेतील इयत्ता चौथीतील श्रेया ओतुरकर. मी तुम्हाला शालेय मंत्रिमंडळाबद्दल आम्ही काय करू ते सांगणार आहे. आम्ही तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जेवायला लाईनीत बसवू. जर पाऊस येत असेल तर ओरांड्यात बसवू. जर ओरांड्यामध्ये खालच्या जागा होत नसेल तर वरच्या ओरांड्यामध्ये स्वच्छ ठेवू. जर कुठे अन्न सांडले असेल खरकाटे तर ते काकूंना झाडून घ्यायला लावू. जर कोणी रॅपर टाकले कुठे खाऊचे वगैरे तर ते तिथे असतील तर आम्ही त्यांना उचलायला सांगू, नाहीतर ते तिथे नसतील तर आम्ही उचलू. त्यासोबत जर कोणाला लागले तर मलमपट्टीही करू. आम्हाला माहीतच आहे की तुम्ही आमच्याच चिन्हाला मत देणार आहात. धन्यवाद.
या ठिकाणी कोणता गट?
मोराचा.
मोराचा गट या ठिकाणी खूप छान असा प्रचार कशा प्रकारे केलाय, काय काय कामं करणार आहोत निवडून आल्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी या प्रतिनिधीने सांगितलेले आहेत. गटनेत्या म्हटलं तरी चालेल असा प्रचार या ठिकाणी यांनी केलेला आहे. आता या ठिकाणी गुलाब गटाच्या विद्यार्थिनी आहे. या ठिकाणी तिने कसा प्रचार केला आहे, ती कोणकोणती कामं करणार आहे शाळेमध्ये ते ती सांगत आहे. खाली रिया मोठं.
नमस्कार माझ्या बालमैत्रिणींनो, आमच्या चिन्हाचे नमस्कार माझ्या बालमैत्रिणींनो, आमच्या चिन्हाचे नाव, आम्ही तुम्हाला आमच्या चिन्हाबद्दल माहिती सांगणार आहे. त्याबद्दल तुम्ही प्लीज आम्हाला मतं द्यावी. आमच्या चिन्हाचे नाव गुलाब. जर तुम्हाला काही दुखापत झाली असेल तर ती आम्ही तुम्हाला मॅडमकडून मिळवून देऊ. जर तुम्हाला अडीअडचणी असतील ते आम्ही तुम्हाला मॅडमकडून मिळवून देऊ. जेवताना जर पाऊस पडत असेल ते तर आम्ही तुम्हाला उठून ओरंड्यात बसू. जेवताना लाईनीत नीट बसू. जर इकडे तिकडे चॉकलेटचे रॅपर पडले असतील ते आम्ही स्वतः उचलू. धन्यवाद.
या ठिकाणी आत्ताच या दोन्ही गटाने प्रचार केलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे 2 दिवस अगोदर आपलं मतदानाचा प्रचार बंद होतो, तसा या ठिकाणी मतदानाचा प्रचार आता थांबलेला आहे आणि 2 दिवसांनी लगेच या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे, मतदान सुरू होणार आहे, तेही तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहे. धन्यवाद.
मी आता या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओतूर नंबर 2 या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी मला एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम चालू असतानाचा दिसला. तर या ठिकाणी लोकशाही म्हणजे काय असतं, लोकशाही कशी चालते, मंत्रिमंडळ कसं निर्माण होतं याची मुलांना विद्यार्थ्यांना कल्पना यावी म्हणून या ठिकाणी शालेय मंत्रिमंडळ निवडण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. या ठिकाणी मतदान कसं घेतलं जातं ते या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. माझ्या समवेत या ठिकाणी ओतूर नंबर 2च्या उपशिक्षिका मान्य श्री सौ आव्हाड मॅडम या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. त्यांना मी त्यांच्याशी जरा चर्चा करू इच्छिते. ते मॅडम, या ठिकाणी तुम्ही जो हा उपक्रम राबवलेला आहे यातून तुम्ही मुलांना काय म्हणजे शिकवत आहात किंवा काय साध्य करत आहात, तुमचा हेतू काय आहे या ठिकाणी, ते मला थोडंसं सांगावं.
आपला भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आपण लोकशाही पद्धतीने ज्याप्रमाणे देशाचं नेतृत्व, गावाचं, महानगरपालिकेचं निवडतो, त्याप्रमाणे शाळेमध्ये सुद्धा जो वर्गाचा किंवा शाळेचा प्रमुख म्हणून निवडला जावा तो लोकशाही पद्धतीने निवडला जावा यासाठी आम्ही निवडणूक प्रक्रिया राबवतोय. अगदी ज्याप्रमाणे आपण निवडणुकीमध्ये मतदान अधिकारी निवडणूक प्रक्रिया राबवतात त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी निवडणुकीची प्रक्रिया राबवत आहोत.
मग या ठिकाणी तुम्ही प्रत्येक वर्गामधून उमेदवार उभे केलेले आहेत का?
हो, यामध्ये अगदी दुसरीपासून ते चौथी, पहिलीच्या मुलींना फारसं ज्ञान नसतं किंवा त्या नेतृत्व करण्यास सक्षम नाही होणार, म्हणून आपण दुसरी ते चौथीपर्यंतच्या मुलीं प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक तुकडीतल्या मुली घेतलेल्या आहेत.
समर्थ नसतात. हो, समर्थ. अच्छा, घेतले. मग ह्याच्यामध्ये तुम्ही आता कोणकोणते मंत्री निवडणार आहात, कोणकोणती खाती तयार केलेली आहेत, कोणकोणती मुलींना तशी कल्पना आहे का?
आम्ही यामध्ये हो, मुलींना कल्पना आहे. यामध्ये आपण 8 खाती निवडणार आहोत आणि त्यामध्ये सर्वात सुरुवातीला तर मुख्यमंत्री एक असणार आहे, एक उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या अंतर्गत शाळेशी रिलेटेड आपले विषय काय असतात, शिस्त हवी, खेळ हवा, स्वच्छता, आरोग्य, अभ्यास, या वेगवेगळ्या खात्यांशी आम्ही निवडणार आहोत.
हा, अभ्यास मंत्री हवा, मंत्री निवडणार आहात. मग त्यांना तशी कल्पना देणार आहोत कामाची.
कामाची कल्पना त्यांना दिलेली आहे आणि त्यासाठी 2 गटाचे उमेदवार उभे आहेत.
हा,
प्रत्येक एका मंत्रिपदासाठी 2 उमेदवार 2 गटातून उभे आहेत.
उभे केले. अच्छा, खूप सुंदर असा उपक्रम आहे. मी नेहमीच या प्राथमिक शाळेमध्ये उपस्थित होत असते आणि अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. यावर्षीचा त्यांचा नवीन एक उपक्रम आहे, हा समोरच मला दिसत आहे. या ठिकाणी मुलीचा वाढदिवस आणि त्याच्याबरोबर एक कुंडी आणि रोप या ठिकाणी शाळेने हा नवीन उपक्रम राबवलेला आहे. आणि पौष्टिक अशा या ठिकाणी आपल्याला कुंड्या दिसत आहेत. वाढदिवसानिमित्त मुलींनी त्या कुंड्या इथं शाळेला भेट म्हणून दिलेल्या आहेत. काही काही हौशी पालक आहेत, त्यांनी दोन दोन तीन तीन अशा सुद्धा कुंड्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी खूप खूप आभार मानते. आणि हा उपक्रम कशा पद्धतीने राबवलेला आहे ते आपण आता प्रत्यक्षात पाहूया. ठिकाणी हे मतदान करणारे मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या समवेत आपण या ठिकाणी मतदान कसं चालतं ही प्रक्रिया आपण पाहणार आहोत. या ठिकाणी मतदान कक्ष आहे, या ठिकाणी आज एंट्री आहे आणि या ठिकाणी लाईव्ह सुरू आहे. या ठिकाणी मतदान केंद्राध्यक्ष म्हणून या ठिकाणी इथं चौकोन सुद्धा आखलेले आहे. डिस्टन्स तेवढं ठेवलं गेलं पाहिजे असं याच्यातून त्यांना दाखवलेलं आहे. या ठिकाणी केंद्राध्यक्ष उपस्थित आहेत. त्यांचं कामकाज या ठिकाणी चालू आहे. मग कसं वाटतंय? छान. हां, काम जमतंय सगळं केंद्राध्यक्षाचं? वा, छान, व्हेरी गुड. या ठिकाणी मतदारांची नोंदणी करून घेतलेली आहे. मतदान अधिकारी क्रमांक 1 या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी त्यांची सही घेतलेली आहे. मतदान अधिकारी क्रमांक 3 या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी बॅलेट पेपर या ठिकाणी देत आहेत.
मतदान
आणि हां,
हां, बॅलेट.
मतदार या ठिकाणी येत आहे आणि चला बा.
चिठ्ठी आणली का?
या मॅडम इकडे.
टाकलं घेतलं ना? मॅडम या. या ठिकाणी शाळेचं संपूर्ण स्टाफ आहे. मुख्याध्यापिका डवळे मॅडमही या ठिकाणी आहेत. त्यांच्यासमोर त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे. मुलींना, मतदारांना या काही मार्गदर्शन करत आहे आणि कशा प्रकारे हा उपक्रम राबवला ते या ठिकाणी आपण प्रत्यक्ष अनुभवत आहोत. मुलींना याचा खूप असा आनंद वाटत आहे. आता एका आपल्याला एका विद्यार्थिनी या ठिकाणी माझ्या समवेत आहेत. या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया राबवत आहोत आणि दोन जे पक्ष आहेत, गट आहेत, त्यांचे ह्या लीडर आहेत. तुझा गट कोणता बाळा?
मोराचा.
मोराचा. किती उमेदवार उभे केलेत?
12.
12 उमेदवार उभे केले. हां, निवडून येतील सगळेच्या सगळे?
हो.
प्रचार केला?
हो.
केला. आणि तुझ्या गटामध्ये, तुझ्या गटाचं नाव काय?
गुलाब.
गुलाब. किती उमेदवार उभे केले?
8.
8. मग तू 8 केले, तू 12 केले म्हटल्यावर 4 उमेदवार निवडून आले म्हणायचं बिनविरोध, बरोबर ना? म्हणजे 8 जणांमध्ये या ठिकाणी आता हे प्रक्रिया सुरू आहे, नाही का? तुला काय वाटतं, तुझे उमेदवार किती निवडून येतील?
सगळे.
सगळे येणार. अरे वा, किती आत्मविश्वास आहे. हं? नाही का? तू कोणता मंत्री होणार?
उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री होणार?
नाही, मुख्यमंत्री.
मुख्यमंत्री होणार. तू?
उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री. म्हणजे आधीच ठरवून ठेवलं नाही का? हां, बरं बरं, छान छान, अगदी छान असं यांनी नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, प्रचार पण केलेला आहे आणि आत्मविश्वास सुद्धा त्यांना किती आहे की आपण निवडून येणारच आणि आपले पण सगळे उमेदवार निवडून येणारच, असा आत्मविश्वास त्यांना आत्तापासूनच या शाळेतून मिळत आहे. खूप छान. सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थिनींचं या ठिकाणी मी खूप खूप कौतुक करते.